ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकारणापेक्षा लोकांना विकास हवा आहे, आमदार शिवाजी पाटील. चंदगड येथे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर आमदार शिवाजी पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मी आधीपासून चर्चा करत होतो. पहिल्या त्यांनी चार जागा मागितल्या, आम्ही तयार होतो. त्यानंतर सहा जागा मागितल्या, त्या द्यायला तयार झालो. पण दोन्ही राष्ट्रवादींनी नंतर एकत्र येण्याचा निर्णय घेतला. आम्ही आता स्वबळावर लढणार आहोत. देवेंद्र फडणवीस आमच्या पाठीशी आहेत. राजकारणापेक्षा लोकांना विकास हवा आहे, असं त्यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
आहेत आणि तुम- भाजप विरोधात तुमच्या विरोधात लढतायत. आज मुश्रीफ यांनी बाईट दिला, त्यानंतर ते म्हटले की शिवाजी पाटील यांनी कुठलाही संपर्क केला नाही किंवा तिथले जे माजी आमदार आहेत राजेश पाटील यांना त्यांच्याशी कुठलेही बोलणं केले नाही.
आज अ, आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, जिल्ह्याचे नेते आमचे अ, आदरणीय चंद्रकांत दादा आणि मुन्ना महाडिक साहेबांचा आदेश होता की स्थानिक लेवलला आपल्या आपल्या अ, आपण युती करून लढवायची. आपण स्थानिक अ, नेत्यांसोबत युती लढायच्यानंतर माझा मुश्रीफ साहेबांची अ, डिझायर रोडला आझाद अर्बन बँकेमध्ये बैठक झाली. त्यांनी सांगितलं आपण चर्चा करून आपण काहीतरी आपण मार्ग काढूया, आपण बसूया. त्यानंतर माझी कोल्हापूर भेट झाली, साहेबांनी बसूया सांगितलं. त्यानंतर माझी फोनवरती चर्चा झाली, बसूया सांगितलं. आणि तिथपर्यंत आपण युतीमध्ये यायची माझी प-, भूमिका होती आणि पक्षाचा असा आदेश पण होता. का लास्टला माझ्यामुळे दोन पक्ष एकत्र होतेच आणि एकत्र आले तर आनंद आहे. आणि म्हणून आपण स्वबळावरती भाजपच्या चिन्हावरती ही निवडणूक आपण लढवायचं आपण, अ, डिक्लेअर झालेलं आहे.